बाहुबली येथील एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज येथे एक जानेवारी रोजी आजी आजोबा विनय दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. प्रमुख पाहुणे बाळासाहेब पाटील, सेवानिवृत्त अध्यापक हिंगणगाव व शंकर शिंदे, विद्यमान उपसरपंच बुवाचे वठार हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आजी आजोबांचे वाद्यवृद्धांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मंगलाचरण व स्वागत गीत विद्यार्थिनींनी सादर केलं. प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन संपन्न झालं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी आजी आजोबा विनय दिन का साजरा केला जातो हे विद्यार्थ्यांना सांगितलं. त्यानंतर उपस्थित आजी आजोबांचं इयत्ता आठवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या आजी आजोबांचं पाद्यपूजन के संपन्न केलं. तसेच विनयगीत इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींनी सादर केलं. विद्यार्थी मनोगतामध्ये पिया धाडवे हिने आजी आजोबांच्या विषयी माहिती सांगितली व एक स्वरचित कविता सादर केली. त्यानंतर अध्यापक मनोगतामध्ये सुदर्शन चौगुले यांनी आजी आजोबा हे नातवंडासाठी संस्काराचे विद्यापीठ असतात असं सांगितलं व त्यानंतर आजी आजोबा यावर एक कविता सादर केली. प्रमुख पाहुणे बाळासाहेब पाटील यांनी आजी आजोबांचं महत्त्व सांगितलं. तसेच शंकर शिंदे, विद्यमान उपसरपंच बुवाचे वठार यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं व शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी नातवांचं आजी आजोबांना पत्र वाचन करून दाखवलं. तसेच आजी आजोबांचे संस्कार नातवंडावर होत असतात हे सांगितलं. त्यानंतर इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींनी एक भावस्पर्शी नाटिका सादर केली. उपस्थित उपस्थित विमल वळवडे आजींनी वयवर्ष अठ्ठ्याण्णव शाळेला देणगी व शुभेच्छा दिल्या. बाहुबलीवर आधारित एक गीत म्हणून दाखवलं. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, व्यवसायिक विभाग प्रमुख अरुण चौगुले, प्रशालेचे सर्व अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी व आजी आजोबा उपस्थित होते. आभार नीता पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन संचिता मगदूम, श्रावणी देवमोरे व वैशाली लठ्ठे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.